नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
अ, नमस्कार, Mulani all India news मध्ये आपलं सर स्वागत. मी काल एक व्हिडिओ अपलोड केला होता खुटबाव गावामधील, जे शुभम भारत गॅस एजन्सी म्हसवड, ज्या अकबर मुलानी जे कस्टमर आहेत, अ, जे तो त्यांनी व्हिडिओ अपलोड केला होता आणि गॅसवाल्याने मला कॉल केला आज. तर तर मी स्पष्टीकरण माझ्या चॅनलच्या माध्यमातून जे व्यक्तीने बाईट दिलेले माझ्या माझ्या चॅनलच्या माध्यमातून आणि मी एक चॅनलच्या माध्यमातून जे जाहीर करत आहे की या पासवर्ड कस्टमर आणि जे एजन्सी घेतली त्यांना कळकळीची विनंती आहे की आम्ही कुठल्याही सूडबुद्धीनं कुठलीही बातमी केलेली नाही. पहिले स्पष्टीकरण. आणि दुसरा, ज्या व्यक्तीला ज्या मोबाईल नंबरवरती मेसेज आले आणि त्या मेसेजद्वारे त्यांनी त्या ड्रायव्हरला आणि कस्टमर त्यांना कॉल केलेला आहे. त्या कॉल केल्यानंतर त्यांनी काय सांगितलं त्यांच्याच तोंडून आपण ऐकूया, कारण त्यांनीच कॉल केला होता कालच की आणि त्याच्यानंतर पत्रकारने तो प्रश्न उपस्थित करण्यासाठी त्यांना कॉल करायला सांगितला होता. त्या कॉल केल्यानंतर ते सरळ बोलले की तुमचा गॅस दुसरा कोणी वापरतंय. आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया. माझ्या समोर बसले अकबर मुलानी, जे त्यांचे मेसेज खुटबावचा गॅस आहे, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया गॅस नंबर आणि त्यांचा जे गॅसला अटॅच नंबर आहे, मोबाईल नंबर, ते त्यांच्या तोंडून आपण ऐकूया. तर अकबर भाई, चॅनलच्या माध्यमातून आपण स्पष्टीकरण देत आहात. कालची बातमी केलेली आहे माझ्या चॅनलच्या माध्यमातून. तर एक चॅनलच्या माध्यमातून प्रसिद्ध केल्यानंतर काय प्रॉब्लेम आला आणि त्या गॅस एजन्सीवाल्याने आपल्याला कॉल केला होता आज. तर त्या कॉल केल्यानंतर तुम्ही त्यांनी तुमच्याशी चर्चा झाली, तर काय चर्चा झाली आणि तुम्ही त्यांना काय स्पष्टीकरण दिलं आणि त्यांनी कुठला प्रश्न उपस्थित केला आपल्याबरोबर?
अरे ते बोलले की तुमचा मोबाईल नंबर मुंबईला दाखवतोय, तुम्ही तिकडं बुकिंग करता आणि इथे तुम्ही कष्ट याशी आमच्या ड्रायव्हरशी भांडता. तर म्हणलं साहेब तसं नाही आहे, इथे बी एन एस बी एस एन एलचा मोबाईल मी नंबर जो दिला होता तो इकडे चालत नाही आणि तो मी बंद केला आणि दुसरा तिथं ऑफिसला मी नंबर दिलेला आहे नऊशे सत्तर दोनशे आणि त्याच्यावरूनच बुकिंग होत आहे. पण ते म्हणतात की मुंबईला बुकिंग होत आहे, पण मुंबईला मी गेलोच नाही. माझा मोबाईल नंबर आता जिओचा हे असल्यानंतर एक दोन ते तीन वर्ष झाले की मी हे सिम घेतलेला आहे. का तर इथं त्याचं प्रसारण येत नाही आणि बुकिंग बी होत नाही, म्हणून हा मी नंबर घेतला. पण हे असं कसं होऊ शकतं? तो तिकडचा नंबर जो आहे तो मुलाच्या नावानं आहे, त्याचा नंबर आहे डबल नाईन सिक्स सिक्स, रजिस्टर तिकडं आहे समीर ए शेख, आणि कस्टमर नंबर आहे त्याचा seven zero eight zero four Mumbai you gas service.
हा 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 हा
तिकडं काय मी दोन हजार सतरा अठरा पासून मी तिकडे काय गेलोच नाही.
ओके,
मग मी तिकडे माझा नंबर तिकडे गेला कसा? बाय मिस्टेक तुमच्या टेक्निकलने जर काय झालं असेल तर मी त्याला काही करू शकत नाही, पण जर मला मिळत नाही म्हणून मी हे प्रसार माध्यमातून कळकळीचं आव्हान केलंय की बाबा तुम्ही हे काहीतरी बघा आणि आमचे प्रश्न सॉल्व्ह करा की अजून कुणाला असा त्रास होऊ नये.
बरोबर.
पण आता आम्हाला काय बाबा गॅस एजन्सीला त्रास द्यायचा नाही किंवा काय नाही, शिवीगाळ करायची नाही. एक आम्हाला ते गोष्टीचा एवढा राग आला की आम्हाला दोन दिवस घरात हे नाही, आम्ही दुसऱ्याचा गॅस उसना घेऊन वापरतोय, आम्हाला मिळाला नाही म्हणून आम्ही हे सर्व केलं.
आपला गॅस नंबर काय आणि तुमचं बुक कुठे आहे?
बुकिंग काय आहे, गॅस नंबर माझा आहे five seven one two six
हे किती वर्षापासून आहे तुमचे बुक चालू झालेले?
आणि हे दोन हजार तेरा पासून आहे साहेब.
तेरा पासून.
हा,
आणि तुम्हाला सिलेंडर गॅस दिलेला त्याची तारीख किती आहे लास्टची?
लास्टची तारीख आहे चोवीस चार पंचवीस.
पान नंबर एकवीस.
हा, पान नंबर एकवीस.
हा,
तत्पर्यंत मिळत होतं, पण आताच प्रॉब्लेम झालाय,
म्हणजे ह्याच्या आधी तुम्हाला ह्या नंबरवरून कधी प्रॉब्लेम झाला?
आलाच नाही. डिलिव्हरीचे मेसेज सुद्धा येत होते आम्हाला.
मग आता आपण काय आव्हान करणार आता गॅस एजन्सीवाल्याला की आपण ज्या मेसेजच्या द्वारे आपण एक व्हिडिओ अपलोड केला होता आणि त्यांना काहीतरी कसं वाटलं की आमची बदनामी करण्याचं काम करताय, तर आपण ह्यासाठी काय बोलणार आहात त्या
आम्ही या माध्यमातून एवढंच गॅस एजन्सीला जनतेला बी सांगू इच्छितो की बाबा आम्ही कुठल्या सूडबुद्धीने काय केलेलं नाही, पण हे एक मालकापर्यंत जावावं, पब्लिकला समजावं बाबा असं होतंय, आमचा काय कुणाला त्रास द्यायचा उद्देश नाही, काय नाही काय नाही, आणि कुणी ते गैरसमज करून पण घेऊ नये.
या जनतेला? हा,
आणि ह्याची जी काय चूक आहे त्या ऑफिसनं आमची चूक दुरुस्त करून आम्हाला रेग्युलर करावं, एवढीच आमची विनंती.
बरोबर.
नाही पत्रकाराची चूक आहे ना आमची चूक आहे, आम्हाला त्रास झाला म्हणून आम्ही ह्या रस्त्याला गेलो, बरोबर. बाकी असं सूडबुद्धीनं आम्ही काय केलेलं नाही किंवा काय नाही ते काय नाही, आणि त्याची गरज बी नाही. आम्ही असले माणसं ऐकणारी बी नाही आहे की कुणाला जाणून बुजून त्रास द्या, काय गरज चालली. सकाळी साहेबांचा फोन आला होता आम्हाला असं, पण आम्ही त्यांना तेच सांगितलं, काय बाबा चुकीची दुरुस्ती काय झाली असते करून घ्या, कुणाला काय तुम्हाला द्यायचा आमचा उद्देशच नाही.
हा हा
तर बोलले हो ठीक आहे चालेल चालेल बोलले.
आता आपण ऐकलं का तर कस्टमरनं काय स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून नेहमीप्रमाणे सखोल चौकशी करा, म्हणजेच आज कुठेतरी चॅनलला बातमी लागल्यानंतर त्यांनी एक कुठली तरी चूक आम्हाला सांगण्याचं काम केलं आणि जेणेकरून ते तुमच्याकडून असेल हे आमच्याकडून असेल या झाले असेल ते आम्ही सांगू शकत नाही, पण हे दुरुस्ती करून त्या व्यक्तीला न्याय देण्याचं आपण काम करावं हेच माझं आहे.
पण एवढी
आणि आमच्या चॅनलच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारचं सूटबुद्धीचं राजकारण नाहीये.
राज होणार नाही.
आम्ही जनतेला आवाज उठवतो, जनतेला सत्य घटना काय असते आणि चुकून काय झाले असेल तर याला निवारण मिळावं आणि त्यांना न्याय मिळावं, हेच पत्रकाराचं काम असतं.